श्री स्वामी समर्थ. सर्व मंडळींना माझा नमस्कार. मित्रांनो, आज आपण 7 दिवस उपवास केल्याने काय होते या संदर्भात माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आपण आध्यात्मिक आणि वैज्ञानिक व मानसिक विश्लेषण करणार आहोत. उपवास करायचा म्हणजे उपाशी राहायचं नाही, तर देवाच्या अधिक जवळ जायचं, ही एक जुनी म्हण आहे जी उपवासामागचे खरं तत्त्व सांगते. आपण बऱ्याच वेळा ऐकतो की अमुक व्यक्तीने 7 दिवस उपवास केला. कुणी नवस फेडण्यासाठी करतो तर कुणी आत्मशुद्धीसाठी. पण खरंच 7 दिवस उपवास केल्याने काय होते? केवळ शरीर बदलतं की काहीतरी सूक्ष्म गोष्टीसुद्धा घडतात? आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत की 7 दिवस उपवास केल्यावर शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक पातळीवर काय बदल होतात. मित्रांनो, आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. सर्वप्रथम म्हणजे उपवास म्हणजे काय? उपवास या शब्दाचा अर्थ आहे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. म्हणजेच उपवास म्हणजे देवाजवळ राहणे. केवळ अन्न न खाणं म्हणजे उपवास नव्हे, तर वासना, द्वेष, लोभ, राग यापासून दूर राहून आपले मन शुद्ध करणे ही खरी उपवासाची व्याख्या आहे. 7 दिवस उपवास का करतात? 7 दिवस हे एक पवित्र संख्यात्मक मूल्य आहे. 7 ग्रह, 7 वार, 7 स्वर, 7 चक्र आणि 7 जन्म ह्या संकल्पना आपल्या भारतीय संस्कृतीत खोलवर रुजलेल्या आहेत. 7 दिवस उपवास करणे म्हणजे एक पूर्ण जीवनचक्र शुद्ध करणे असा याचा अर्थ होतो. उपवासाचे शारीरिक परिणाम काय होतात ते आपण पाहू. सर्वप्रथम म्हणजे शरीर डिटॉक्स होते. 7 दिवस सतत हलका आहार, लंघन किंवा फळाहार केल्याने शरीरातील टॉक्सिन्स म्हणजेच विषारी द्रव्य बाहेर टाकली जातात. त्यामुळे त्वचा उजळते, अपचन, गॅसेस, ॲसिडिटीही कमी होते. यकृत, मूत्रपिंड, पचनसंस्थाही स्वच्छ होते. वजन कमी होते. कृत्रिम पदार्थ, तेलकट जेवण टाळल्यामुळे शरीरातील अनावश्यक चरबी कमी होते. 7 दिवसात 2 ते 5 किलो वजन घटू शकते आणि शरीराला हलकं वाटतं. पचनशक्ती वाढते. उपवासात अन्न न घेतल्यामुळे पचनसंस्थेला विश्रांती मिळते. यामुळे शरीर स्वतःच्या दोषाचे दुरुस्ती कार्य करते. आतड्यांमध्ये चांगल्या जीवाणूंची वाढ होते. उपवासाचे मानसिक परिणाम काय होतात ते आपण जाणून घेऊ. मन शांती मिळते. उपवास करताना माणूस स्वतःकडे वळतो. सोशल मीडिया, TV, phone यापासून दूर राहताना मन शांत होतं आणि विचारसुद्धा स्वच्छ होतात.
यामुळे राग, चिडचिड कमी होते. शरीरातलं जड अन्न जड भावना तयार करतं. जेव्हा हलका आहार घेतो तेव्हा मन हलकं होतं, रागावर नियंत्रण राहते आणि संयमही वाढतो. यामुळे विचारशक्तीही तीव्र होते. अन्नाच्या पचनासाठी मेंदूचा बराचसा ऊर्जेचा वापर होतो. उपवासामुळे ती ऊर्जा वापरात आणली जाते. उपवासाचे भावनिक परिणाम काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. आत्मनियंत्रण वाढते. 7 दिवस खूप काही खाण्याची इच्छा होते, पण आपण तिला नकार देतो. यामुळे आपल्या इच्छांवर नियंत्रण राहायला आपण शिकतो. यामुळे आपली आत्मशक्तीही वाढते. अपराधभाव दूर होतो. जेव्हा आपण संयम पाळतो तेव्हा आपल्यात एक समाधानाची भावना येते. आपण स्वतःवर अभिमान बाळगतो. आता उपवासाचे आध्यात्मिक परिणाम जाणून घेऊयात. मित्रांनो, यामुळे चित्त एकाग्र होते. जप, ध्यान, स्तोत्र पठण करताना मन पटकन केंद्रित होतं. उपवासाच्या काळात मंत्र उच्चार तीव्र होतो आणि आपले ध्यानही लवकर लागते. यामुळे सूक्ष्मदेहही जागृत होतो. भारतीय आत्मशास्त्रात सूक्ष्मदेह प्राणशक्ती आणि चक्रसंस्था मानली जाते. 7 दिवस उपवासाने मूलाधार ते आज्ञाचक्र क्रियाशील होतात. सूक्ष्म ऊर्जा शरीरात वाहायला लागते. देवाचे दर्शन आणि स्वप्नात संकेतही मिळायला लागतात. उपवासाच्या काळात काही लोकांना स्वप्नात देवदर्शनही होते. विशिष्ट इशारे, संकेतही मिळतात. हे आपल्याला आपल्या ऊर्जेच्या पातळीवर झालेल्या बदलामुळे होत असते. उपवासाचे सामाजिक आणि धार्मिक महत्त्व काय आहे ते पाहूयात. संस्कृतीचे जतन. उपवास केल्याने आपण एक धार्मिक अनुशासन पाळतो आणि हे पुढच्या पिढीकडे संस्कार रूपात आपण देत असतो. कुटुंबात एकोप्याचा अनुभव येतो. उपवासाच्या दिवशी घरात शांतीचे वातावरण असते. एकत्र भजन, कथा, आरती होते. 7 दिवसाच्या उपवासाची धार्मिक पद्धत म्हणजे कोणता उपवास? एक वेळ खाणे म्हणजे एकादशी उपवास, फळाहार म्हणजे फक्त शिवरात्रीला केला जातो तो उपवास, पाणी देखील न पिणे म्हणजे निर्जळी उपवास. आता काय करावं? ब्रह्ममुहूर्तावर उठावं, स्नान करून देवपूजा करावी, जप, ध्यान, वाचन करावे. आता काय टाळावं? असत्य बोलणे टाळावे. उपवासाच्या दिवशी राग, द्वेष, अपशब्द, फालतू चर्चा, टीका असं काहीही करू नये. आता उपवासाचे विज्ञान काय सांगते? शरीरातील जुन्या खराब पेशी नष्ट करून नव्या पेशी तयार होतात. 7 दिवसात उपवास ही प्रक्रिया वेगाने होते. यामुळे हार्मोनचे बॅलन्सही होते. उपवासामुळे इन्शुलिन नियंत्रित होते. ग्रोथ हार्मोन वाढतो. मानसिक हार्मोन संतुलित होतात. मेंदू अधिक कार्यक्षम होतो. उपवास करताना मेंदूच्या पेशी नवीन ऊर्जा मिळवतात. अल्झायमर, पार्किन्सनसारखे आजार दूर ठेवायलाही मदत होते. 7 दिवसात उपवासात येणाऱ्या अडचणी कोणत्या? ते म्हणजे भूक लागणे. पहिल्या 2-3 दिवसात भूक जोरात लागते, पण पाणी, फळ, लिंबू साखर लिंबू साखर, लिंबू पाणी याने नियंत्रण मिळू शकते. शरीरामध्ये थकवा जाणवतो, शरीर ऊर्जा शोधत असतो, विश्रांती घेणे आवश्यक आहे. चक्कर येणे, डोकं दुखणे, शक्यतो डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. उपवास करताना विशेषतः डायबिटीज, BP असणाऱ्यांनी एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. आता उपवास कोणी करू नये. गर्भवती स्त्रिया, रक्तदाब व मधुमेहाचे रुग्ण किंवा लहान मुलं यांनी 7 दिवसाचा उपवास करू नये. आणि करायचा असल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावा. 7 दिवस उपवासाचे प्रभावी मार्गदर्शन. आता दिवस, आहार आणि मनाचे कार्य व अध्यात्म, फळ व लिंबू पाणी, संयम हे गणेश मंत्रासाठी आवश्यक आहे. यामध्ये उपवासानंतर काय करावं? उपवास हळूहळू सोडावा. गरम पाणी, पातळ खिचडी, सूपपासून सुरुवात करावी. उष्ण तेलकट पदार्थ टाळावेत. 7 दिवस उपवास केल्यावर काय जाणवतं? नंबर 1 म्हणजे अंतःकरण हलकं वाटतं, जणू काही मनावरून एक ओझं कमी झाल्यासारखं वाटतंय. दुसरं म्हणजे देवाशी जवळीक निर्माण होते, एक आत्मिक शांतता आणि समाधानाची भावनाही निर्माण होते. तिसरं म्हणजे स्वतःवरचा विश्वास, मी करू शकतो ही भावना निर्माण होते आणि आपले मनोबल वाढते. 7 दिवस उपवास म्हणजे केवळ उपाशी राहणे नव्हे, तर एक सूक्ष्म आध्यात्मिक प्रवास आहे. तो शरीराचं शुद्धीकरण करतो, मनाचा निग्रह शिकवतो, आत्म्याशी संवाद घडवतो आणि आपल्याला देवाजवळ नेतो. जर योग्य पद्धतीने, श्रद्धेने आणि शुद्ध हेतूने केला तर उपवास केवळ एक धार्मिक क्रिया न राहता तो एक अनोखा आध्यात्मिक अनुभव ठरतो. हाच तो उपवास खरा अर्थ देवाजवळ असणं आणि स्वतःलाही अधिक चांगलं बनवणं. मित्रांनो, जर तुम्हाला हा विषय भावला असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील अशाच एका धार्मिक व आध्यात्मिक प्रवासात. धन्यवाद.